ना शुभ सकाळ. आम्ही आलो होता पल्स पोलिओच्या मीटिंगसाठी. आता आमची पल्स पोलिओची मीटिंग आहे, कारण पल्स पोलिओ रविवारी आहे आणि एवढे लोक आले, भरपूर आले बसमध्ये. आणि बघा काय तिथे वडापाव खातात, टपरी आहे. आणि इकडे पी एस सी.
आम्ही येतो.
आता हिची आशा म्हणून नियुक्ती झाली, तिचं लहान बाळ आहे, तिचे मिस्टर पण वाटतं तिच्या बरोबर आहेत. <laughs> आता आम्ही पहिले डबा वगैरे खातो आणि मग तुम्हाला भेटतो.
नवीन असं
आमची मीटिंग आहे अकरा वाजता, तर आम्ही चाललो आता फार्म हाऊसला.
फुलं मस्त. चला ना तुम्ही पण. त्या बघा.
तर ह्या पिवळ्या साडीवाल्या मदत आहेत ना, ते आम्हाला तर घेऊन चालले फार्म हाऊसवर.
हा.
आता बघू आपण फार्म हाऊस कसं आहे.
आम्ही एक एक केल खाऊ पिशवीत नाही येऊ.
इथे पी एस सी आहे, त्या चालल्यात, पण अकरा वाजता आहे ना मीटिंग, तिथे आम्ही चाललो
इथे काय ते मारतो
भेटलं का पण? मी पुढे जाते, मला म्हणजे मस्त माझा
पुढे. आजूबाजूचा परिसर बघा किती मस्त आहे. फुलं पण छान छान आले पिंक कलरची. आमची साडी पण पिंक आणि छान छान पिंक कलरची फुलं. परत ही फुलं भेंडीची फुलं, आणि आता नाही अशी वेगळ्या कलरची पण असतात डार्क.
भेंडीची फुलं.
आणि ते आमच्या सहकारी चालले आता गाडीवर. कुठे गेले तरी कमडीच्या मदतनीस? बापरे, तर लांब राहिल्या त्या.
त्या त्या राहील
मेन आहेत ना आपल्याला नेणार आहे. नाही फार्म हाऊस कुठे पण
फार्म हाऊस करपटवाडीच्या जवळ.
किती वेळा गेलो
दहा मिनिटं लागतील.
नाही. आकाश बागेच मस्त आहे परिसरातलं नाही टाकी पाठवता काय बोला, पण आता आम्ही त्यांना आता येतच नाही.
करपटवाडीला जायचं का आपण यांच्या घरी, आनंदा भाऊच्या घरी चहा पाणी पिऊन येऊ.
आहे ना, तिथंच ना मग फार्म ना, तिथंच आनंद भाऊ
पण तो फार्म कोणाच आहे ते सांग मला.
फार्म ते सुमन भाऊचा गावात
किंवा मुलांची सामायिक सध्या परीक्षा चालू आहे ना, पेपरला मुलं चाललेत.
हे ना आई अजून तिथंच आहे.
इकडे मस्त एक सावलीमध्ये <laughs> बसलाय बैल आणि पोरं चालले लांबून येतात पायी पायी.
तिथं काढा चला.
मस्त निसर्गाचा आनंद घेत घेत काय गाडीवर.
हे बाय
हा बा आमच्या गावाकडचा परिसर किती सुंदर आहे बघा.
बघा कशी छान झाडे रस्त्याच्या बाजूबाजूला छान झाडे.
हा बोल ना तू. आता माझी मैत्रीण बोलते. <laughs> हा डिलीट मारू, डिलीट मारा. आम्ही केला काय
ती करते डबा
नाही. हे वाळेत हे काय काही फणसाच आहे ना, आकाशीच आहे.
आकाशीची आकाशी
आकाशीच तरी छान दिसत ते काळे काळे. असं वाटतं झाडा काहीच फुलं आल्यात.
काहीतरी वेगळं.
सरांची गाडी असते तर गेलो असतो.
ह्या पण दाखव आणि त्या पण शेंगा पण सुकल्यात.
हा हा आता मुली चाललं. कुठने का आल्या? कुठल्या वाडीची आली?
फणसवाडी.
फणसवाडी.
पन्नास गाडी रिकामा मस्त एरिया.
नाही काल अं, लसीकरण
लसीकरण नाही, मातृ मातृवंदना
बोला ना काय विशेष एवढा, जे खरं आहे ते बोलतो ना आपण.
लसीकरण झाला तरी आम्हाला सांगलाय ना काही आहे नाही.
हम्म.
कसं माहित नाही.
मस्त सुंदर फुलं दिसलेत. आता बघा किती मस्त फुलं आहे ती, दोन कलर आणि निसर्ग. आता कॉम्बिनेशन किती भारी असतं. कॉम्बिनेशन म्हणजे काय बोलतात त्याला, काय काय म्हणतो त्याला, कॉन्ट्रास्ट कलर. आता बघा हा ऑरेंज कलर आणि ऑरेंजला राणी कलर आणि हिरवे, किती सुंदर दिसते फुलं, मस्त. <laughs> रिकामोडीच्या पण मदतीच राहिला ना पण मागे. पण बघा किती मस्त. याचे ना आम्ही पहिले लहानपणी ना काटे मारायचो पाठीवर, शाळेत जेव्हा जायचो ना असा काटा काढायचा एक आणि तो मारायचा. तो दिसला ना, हा आहे दाखवते काटा. हे बा हे काटे अजून ते मोठे नाही झालेले. असा मारला ना शर्टवर का तो टोचायचा. म्हणजे अशा खोड्या पण केल्यात. आणि ही टाकल्याची फुलं. आता मैत्रिणी गेल्या पुढे पुढे, आता मी राहिली मागे, कारण झाडं बघत बघत जाणं छान वाटतं. मस्त पक्ष्यांचा आवाज येतोय वर, मस्त स्वच्छ आकाश, झाडं हिरवी आणि गवत आणि मस्त आजूबाजूचा परिसर. आणि इथे लाकडं तोडल्यात आणि तिकडे वड आहे, छानच आहे. ते उतरलो ना त्याच्या जवळ तिथे आश्रमशाळा आहे. आणि ह्या मुली बघ किती लांबनं लांबनं येतात पूर्ण रस्त्यावर. तरी अजून मला खुरासण्याची बाग नाही दिसली. ते पण छान वाटतं, खुरासणी वरई त्यांच्यामुळे पण ना छान वाटतं.
भेंडीची फुलं
आता इथे भेंडीची फुलं आहेत, ती नाही का राणी कलरची फुलं आता असतात, ती पण मस्त वाटत नाही. शेणजवळ आहेत भरपूर. म्हणजे त्यातले काटे कधी मारले ते कोणाला तुम्ही? हे हे काटे हे नाही, आम्ही ना शाळेत गेलो ना का अशी मारायचो.
नाही नाही, आता माझं नको मारू.
आता माझ्या मैत्रिणीच्या मारून दाखवते, तो जाणार नाही कारण तो कवळा काटा आहे,
नाही, हे नाही पण ते हे आपण क-
असा मारायचा. आता अजून फुलं दिसलेत मस्त.
ही पण आणि टाकल्याची पण.
हे बघा त्या झाडाने मस्त कमान केले.
आता घेते मी पारंब्याला धोका जेव्हा मी.
हा हा घे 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 ना.
गेला होती तुझा गावतामध्ये
फक्त कवळ्या फार लोंबू नको ना, त्या पडतील तुझ्यासोबत.
गावतामध्ये घे.
घे ना. आता माझी मैत्रीण चालले पारंब्याने झोका घ्यायला. इथे पर्स ठेवले आणि आता ती झोका घेते. पुढे तुम्ही खेळताय का झोके? <laughs> घे ना. अरे जोरात जोरात. <laughs>
तिथे तिथे ते त्या बाजूला जा ना.
कोण कोण घेते? इकडे आंबेखोर, कुंभाईची वाडी अशी गावं आहेत.
इकडे बघा, इकडे बघा.
हा आता अष्टजाई घेत आहेत. अष्टजाई घ्या, दोन्ही हात पकडा पण.
दोघींचा एकदम घे.
बघ कोण जोरात. हा एक दोन तीन.
मला माहिती त्याच्यावर लागेल आहे.
जे आम्हाला आणणार होते ना त्या बाई एवढ्या लांब राहिलेल्या. बघा केवढं ओझं आणलं, एक केळी आणल्यात मुलांना वाटायला ना, एवढं लांबून त्या ओझं घेऊन आल्यात. आम्ही त्या दाखवून आम्हाला फार्म गाडी आली, गाडीला ठोकाल.
नाही तुटणार ते.
मी तिकडनं इकडे दोन कर ना.
नको, उलटा होतोय ना मग ते चढायची बाजू.
मग थांब तिकडनं. नाही नाही ये ना.
घरी जाऊन आज पॅन्ट
अगं मजा
आपल्या बाजूला त्याच पाहिजे या. ही बाई ना
लय भारी ना, मज्जात मज्जा.
मजाच मजा. नाही तू क्या
कधी गाडी येईल आपल्याला घालवायला आता. आपल्याला घालवायला गाडी येईल आता.
मस्त वाटत ना.
येईल ना.
गाडी
ये आहेत ना.
ते चालले गाडी.
नाही, मग तुम्ही तिथे उतरणार नाही का? मी काय झालं उतरू? मी डायरेक्ट शाळेत चालले. बाई आहे ना, बाई न्या त्याला, त्यांना न्या ना.
कसा घ्या बघा आता. हा
क्या ना क्या ना पटकन.
ऊन खूप आहे ना, त्या वाजता येईल झालं.
आता माझी गाडी आहे. आता ही गाडी मला फार्म हाऊस सोडते.
व्हिडिओ काढा.
आता मी गाडीत बसत माझा फार्म हाऊस. भाऊ कुठले?
उंबरवाडी, उंबरवाडीच्या बाईचं.
मुलगा काय?
हा.
त्यानंतर पोहोचल करता इकडे मग फार्म कुठे?
ये इकडे या बाजूला. ये इथं.
या बाजूला काय?
नाही, हा दुसरा.
नाही नाही नाही, आपल्याला थांबायचं इथंच ना.
तो फार्म.
अनंत भाऊचं माहिती त्यांचे आंबे सगळे जाळले ना लग्नाच्या वेळेस त्यांचे.
आता मी फार्माजवळ आलेले, आता उतरतोय. आता आम्ही मी आलो फार्माजवळ आणि आता उतरतोय. तर हा फार्म हाऊस.
कोंबडी कोंबडी ठीक आहे.
तर कोंबड्या असतील त्या कुठे गेल्या? हा तर कोंबड्या आहेत त्या.
हे बघ, आता गुलाबाची फुलं बघा किती
हे गावठी गुलाब आहेत ना.
अशी सरळ तिथे सुमन बाई आहे का नाही? आजारी बाय आले फार मग बघायला. मीटिंग आहे ना. मी सुमन बाई आहे का नाही? जा आता त्यांना मग फोटो काढायचे.
मासे पकडले का हो त्याच्यात?
चिंबोड्या याची घे आवाजाची.
धावायचा घेतलं ना. मस्त गुलाब आहेत, गावठी गुलाब. बापरे भारी.
बसते ना.
खाता का कोणी?
मी आताच खाऊन आले.
मी काय
नदीवर आता का नाही?
चहा पिऊ ना,
पद्मा यायची आता साडी घेऊन.
पद्मा कुठे गेली?
पण त्यांना त्रास.
पद्मा तर गेली गाडी.
त्या इथे ब्लाऊजच घातलाय ना, ब्लाऊज ते फडकाच बांधलाय ना.
नाही गेली. गेली,
गाडीत कोण होती मग?
तशी चांगली वाटते शूटिंग तशी.
ही गाडी गेली मग.
दोघी जणी गेले.
नाही कसं
मग ती अं, त्यांची त्याची आई सासू पद्मा नाही घरी होती का ते आवाज ते आणते ना साडी.
नाही साडी घातली. <laughs> इकडे आहे किचन. आता आम्हाला चहा बनतोय.
नाही आणली.
चहा
तुम्ही चालले दवाखान्यात ना?
हो.
मग
चहा मला तर मला माहितीच नव्हता.
हो, मग काहीच नाही. आम्हाला सिस्टरला सांगायला पाहिजे होता ना उद्या अं, या ये म्हणून मीटिंग.
दिवाळी वीस तारखेला आहे.
हम्म एकवीस ला ना.
आपल्याला सुट्टी वीस पासून पडेल का?
हा.
आता तिचा आंघोळ निघत आंघोळ दूर आहे आता.
दवाखान्यात चालली आहे का?
साडी घातली.
अरे गणपतीचं आहे मंदिर आहे आणि छान त्याला असं कृष्ण गमच केलंय, मस्त वाटतं.
रोजची साडी असते त्यांची.
नाही नाही भारी वाटते. हा आता कुठं आम्हाला मस्त चहा आलाय. हा ते ताईंनी बनवलंय, ते त्यांचे भाऊ म्हणजे मिस्टर. आणि ह्या बसलो.
साखरपाची पण बाई ना कमल इथं त्यांची मिटिंग आहे का? त्या नाही का अशा आहेत त्या तिथं येत्या मग त्यांना फुलाला आवडता सो अनंताची गुलाब तेव्हा अनंत लय आता नाही फुलला तेव्हा.
हा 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 मस्त फुलं आहेत, छान. आनंदाने दिसला मला, आनंदाने दिसला गुलाब आणि सोनचाफा मस्त वाटतात.
अनंत आहे ना, पण आता नाही फुलला.
तेच मुलं बोलतात दात नाही जायचं.
डायबिटीस आहे का तुम्हाला?
बा कमी
मस्त फुल लावला तुम्ही,
बघा तिची शूटिंग कर.
पाहिजे तुम्हाला?
मी पण लावलंय बाई एक.
पाहिजे
दाखव. हम्म मी नाही लावला, मी बोलले नाही तोडावा.
तुम्हाला पाहिजे काय गुलाबाचं?
त्याचा वासच लय आवडते मला या गुलाब.
मला खूप गाव, हो मला पण खूप आवडतं.
म्हणजे विकत गुलाबाच्या गावठी गुलाबाला
तसेच चुकून जाते.
भाऊंकडनं मी ना हे कृष्ण कमाची फांदी घेते तोडून. आता पावसाळा संपलाय तरी पण एवढी मोठी द्या, तुकडे तुकडे करून द्या. पण पिशवी नाही मी आणली.
बाय का
मुळा पाहिजे त्याला, मूळ पाहिजे. ही बाई ही बाई ही इथे इथे तोडा इथे.
लय मोठी मरत नाही ते.
हा का हो, त्यांच्याकडे फांद्या घेतली एक गुलाबाची आणि दोन तीन कृष्ण कमाच्या. जगले नाही ना तर परत घ्यायला येईल, कारण गावठी गुलाब मी किती दिवसांनी विचारत होते मला पाहिजे पाहिजे फांदी.
तुम्ही बोलायचं ना मग.
ना मला माहित नव्हता. आता मी रिटर्न चाललोय आणि तो फार्म हाऊस मस्तच आहे, छान बनवलंय त्यांनी, म्हणजे उत्पन्न पण निघते. सोनचाफा, अजून कसली कसली फुलं हो?
नाही सोनचाफ्याची
सोनचाफाचीच निघतात ना. आंब्याने आता
आम्ही नाही लावली.
आंबे आताच लागवड केली ते.
आंब्यांची लागवड केली ना. एक हात दोन हातामध्ये एक झाड आहे ना, ते माप घेऊन बघितलं मी.
म्हणजे बघा ते माप पण घ्यायला गेले.
मापच काढून आल्या.
असा असा हात केला ना मी, तर माझ्या हाताच्या दोन्ही साईडला असा होता.
हा.
बरोबर असं केलं का दोन बरोबर दोन
हा असा मला म्हणजे पप्पांचा आहे ना माझ्या जागा एवढी भारी ना गावाला येणारला, पण नाही ना.
बरोबर.
मला पण शेती खूप आवडते, पण मला करता येत नाही. <laughs> आवडून काय फायदा,
ठीक आहे यावं येईल.
आवडून नाही ना फायदा, आवडून नाही फायदा.
नाही आपण करायला गेलो ना आता यावेळी मी पहिले कमी केलं.
त्या मैत्रिणी पुढं आलं ते आम्ही मागे होतो जरा. कुठलं ग?
तोच ना.
आता आम्ही सगळे परत चाललो आता आमच्या मीटिंगसाठी. भरपूर आम्ही मजा केली. माझी मुलं तर बोलतात मम्मी मीटिंगला येईल का तू, एन्जॉय जास्त करते <laughs> ना. खरं आहे ना. पण
ही मजा आम्हाला टाकीमाटा आल्याच भेटते.
पण फोन घेतल्यावरून डॉक्युमेंटला येणं झालाच नाही अगं. त्या खुरासणीचा त्या ह्याच्यामध्ये आणि वरई
आता होती गुलाबाची झाडं घेऊन फायदा काय?
लावेल ना कुंडीत.
बाहेरची नाही भेटली.
हा एक फुलांचा प्रकार, मस्त आहे कलर. हा एक गवत आहे, ह्याच्या आम्ही ना खेळण्यामध्ये पोहे करायचो लहानपणी. मस्त ते तुरे.
तिकडून याल.
निघतात आंघोळ धुवून निघाले आणि आता
मगाशी गेलेलो ना तेव्हा हा बैल उभा होता, जवळ तासाच्या पुढे झाला असेल वेळ. आता तो बसलाय दम खातोय. आणि आता आम्ही पण आलोय पी एस सी जवळ, आलोय पी एस सी जवळ. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि छान छान कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा.
कोणत्या आलं मध्ये?
कारण मला ना अंगणवाडीचे विषय मांडायचे आहेत, पण अजून आता संधी नाही मिळते, पण नक्कीच मांडेल. आता आम्ही आलोय पी एस सी जवळ आलोय. माझ्या इकडची माती खूप छान असते, लाल माती असते, झाडांसाठी खूप चांगली असते. नेमकी आज मी पिशवी आणली नाही <laughs> माती न्यायला.
आणि आली पी एस सी जवळ. तर तुम्हा सगळ्यांना आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजचा आम्हाला दिवस कसा गेला, छानच गेलाय, तर तुम्ही कमेंट करून सांगा.
त्याच्यात जाणार
काय
गेटमध्ये कॉलर.
किती वाजले असते बाई?
साडे अकरा झालं असतील ना, साडे अकरा पावणे बारा झाले.
संगीता गावंडा, उभ्या उभ्या राहा जरा, ओळख करून द्या तुमचं. कुठलं गाव? उंबरवाडी. संगीता गावंडा कोण?